मावशी, कापूस येचायला चालता का? हे एवढे उभे लोक येडे का? कायसाठी उभे ये? कापूस येचायला सांगला रे, यायच्या बाद तो नंबर लागन. मी दहा रुपये किलो कापूस देतो.
मी वीस रुपये किलो देतो.
मी तीस रुपये किलो देतो. मी चाळीस रुपये किलो देतो. मी पन्नास रुपये किलो देतो. माया वावरात चला. अहो, पन्नास रुपये किलो कापूस दिला तर आपल्या हातात काय उरणार खाली ना क्या? ए भाऊ, देऊ दे ना पन्नास रुपये किलो, उदे ना मजुराचं भलं. मजुराचं भलं करता करता आमचं वाटोळ उराल ना. मी जाऊ कोणाच्या वावरात, मला काही समजू राहिली नाही. मावशी, तुम्ही माया वावरात चला, मी तुम्हाला थंड पाणी पाजतो जारचं.
नाही, तुम्ही माझ्या वावरात चला, मी तुमच्यासाठी वावरात एसी लावतो.
तुम्ही मायावर चला, मी तुमचं हेलिकॉप्टर येणं जाणं करतो. तुम्ही मायावर चला, मी तुम्हाला सोन्याची पैठणी घेऊन देतो. तुम्ही मायावर चला, तुम्ही जितकं कापूस असाल त्यातला अर्धा तुम्हाला देतो. अजून काही चांगली ऑफर असेल तर सांगून द्या, मला जी चांगली वाटली मी त्याच्या वावरात जाईन. मावशी, मी तुम्हाला पाच हजार.